Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान, मस्त आणि मजेत असाल. तर इथे चाललेले आहे आमची पॅकिंग. आम्ही जात आहोत एका दिवसाच्या ट्रिपसाठी बाहेर. तर हा कुठे जात आहे आणि कुठे नाही हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. तर त्याचीच इथे पॅकिंग करणं चालू आहे.
बघा फ्रेंड्स, मगाशी मी प्रिशाला झोपू घातली होती आणि ती मग झोपेतून उठली. तिच्यासोबत मी पण झोपली होती. तर तिला झोपू दिलं मी भरपूर वेळेस आणि मग मी लवकरच उठली. तर घरं वगैरे आवरून घेतली होती, जे फुगे वगैरे धिंगाणा केला होता ना ते सगळे आवरून घेतली, झाडून टाकले आणि मग स्वयंपाकाला लागली. आमचा स्वयंपाकसुद्धा झाला आहे, सगळ्यांचे जेवणसुद्धा झालेले आहे. तर आज स्वयंपाकामध्ये मी ना मस्त वालाच्या शेंगाची भाजी आणि पोळी केली होती आणि हा सकाळचा ना थोडासा मसाले भात होता तो खाल्ला. तर बघा आता भांडे आहे भरपूर सारे, सकाळचे, कालचे रात्रीचे आणि आज सकाळचे प्लस आत्ताचे भांडे आहे, कारण की मावशी आलेली नाही आहे. त्या बोलल्या होत्या येतो म्हणून, पण वेळेवरच त्यांनी आलेले नाही आहे. तर मी आत्ता हे सगळे भांडे घासून घेते, कारण की उद्या आम्ही जाणार आहे गावी, शेगावला जाणार आहे. तर त्याच्यासाठी मग सगळं व्यवस्थित करून आणि मुक्कामी जाणार आहे आम्ही, म्हणजे onedaytreep असणार आहे आमची. तर मी नाही घासत म्हटलं तरी मला घासून घ्यावं लागते आणि भांडे तर एवढे सारे पडून आहे ना, खूप सारे. आणि आता थंडीसुद्धा आहे, पण मला काही केलं तरी घासावंच लागते, कारण की मी उद्या म्हणजे <clears throat> तशीच ठेवू शकणार नाही आहे मावशी आली तरी. तर चला मग आता हे सगळे भांडे मी बाहेर ठेवते आणि बाहेर तर ऑलरेडी आहेच भांडे, आणि आता हे सुद्धा मी घेते आणि पटापट भांडे घासून टाकते. परत मला बॅगसुद्धा पॅक करायची आहे. मी बॅगसुद्धा पॅक केली नाही, दुपारी करते म्हटली, पण ना मला एवढी झोप येत होती ना, खूपच जास्त झोप येत होती. मग मी झोपून गेली आणि डोळे असे उघडत होते, मला उठायचं होतं लवकर, तरी पण मी उठली नाही, कारण की मग डोळे असे परत परत लागत होते. त्याच्यासाठीच आता मला बॅग पॅक करायची आहे. प्रिशा मस्त ते आमच्या साक्षीकडे गेलेली आहे, माझ्या घराची शेजारीच आहे ती, तर तिथे गेलेली आहे आणि हिचे डॅडी गेलेले आहे, थोडं बाहेर काम आहे. तर चला मग मी पटपट आवरून घेते, क्लीन करून घेतलेलं आहे बघा तुम्ही, कारण की उद्या सकाळी उठल्यावर काहीच करायचं काम नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे.
सोफा वगैरे
आणि आत्ता एवढे सारे भांडे घासून झालेले आहे माझे, पूर्ण भांडे घासून घेतलेले आहे. आणि आता प्रिशाचे पूर्ण खेळणं वगैरे पूर्ण घरभर करून आहे, ते मी व्यवस्थित करून घेते, जेणेकरून मला सकाळी काहीच नको करायला, कारण की लवकर जाणार आहे आम्ही, 7 वाजता निघणार आहे इथून, त्याच्यामुळे तर मी पटापट सगळं आवरून घेते. तर चला मग आता हॉलमध्ये जाऊ आपण, सगळं आवरून घेते मी, परत बॅगसुद्धा भरायची आहे.
आणि तुम्ही हा पसारा बघू शकता प्रिशाचा.
माझे सगळे काम आवरून झालेले आहे, घरंसुद्धा मी झाडून घेतलेले आहे आणि सगळं क्लीन क्लीन झालेलं आहे. आता मी आराम आहे, म्हणजे उद्या सकाळचे काम मी आताच करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला बॅग पॅक करून घ्यायचे आहे. आमच्या तिघाचे कपडे म्हणजे उद्या आणि परवाचे 2 दिवसाचे एका मोठ्या बॅगमध्ये घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी प्रिशाचे ब्लँकेट वगैरे. तर चला मग आता आपण बॅग पॅक करून घेऊया. माझा चेहरा ना असं थोडं तुम्हाला वेगळा दिसत असेल, कारण की मी कामच करत आहे, कामच करत आहे केव्हापासूनचे. चेहरा म्हणजे पाणीसुद्धा घेतली नाही त्याच्यामुळे. तर चला आता जाऊया आपण बेडरूममध्ये. आणि तर इथे बघा, ही वाली मी ट्रॉली बॅग काढलेली आहे, छोटीवाली आमची. आता या बॅगला ना थोडंसं मी पुसून घेते. तर हे बघा, ही अशी छोटीशी आहे छान, म्हणजे याच्यामध्ये आरामात तिघाचे कपडे मावते. ही बॅग घेणार नव्हती, पण याच्यामध्ये थोडं ब्लँकेट टाकत आहे प्रिशाचं. तर तिथे तर रूम वगैरे केलेले आहे, तिथे असणारच, पण प्रिशासाठी थोडी वेगळी घेणार आहे मी. तर चला हे मी पुसून घेते आधी. तर हे बघा, जेव्हा आम्ही केरळला गेलो होतो ना, तर हे फ्लाईटचं आमचं हे पॅक करते ना, ते आत्ता पण तसंच ठेवलेलं आहे. आम्ही नाही का पहिल्यांदा बसलो होतो, तर ते आठवण म्हणून इथेच ठेवलेलं आहे आम्ही. तर हे असंच राहू देणार आहे. ही बॅग मस्त मी पुसून घेत आहे, कारण की थोडं धूळ बसलेली आहे याच्यावरती, वरती ठेवून होती त्याच्यामुळे हे धूळ बसलं थोडं. तर इथे बघा, ह्यांनी ना आता बाहेर गेले होते तेव्हा थोडंसं काही खासाठी आणलं होतं. हे मिक्सचर आणलेलं आहे आणि सोबतच हे बिस्किट आणि हे पॅनकेक आणि हे चिक्की, हे प्रिशासाठी पॅनकेक आणलेलं आहे, चिक्की आणलेली आहे. हे बघा हे. तर आता ही बॅग आपल्याला पॅकिंग करू, खाऊचं मी पॅक केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आमची फायनल पॅकिंग झालेली आहे. तर आमची प्रिशानं पॅकिंग वगैरे काहीच करू देत नाही. हे बघा, तिला ट्रॉलीमध्ये बसायचं आहे आणि आता प्रिशालाच पॅक करते मी. ओके,
म्हणजे हे बंद करा.
बंद करू?
हं.
मागची वाली दे कम्प्युटरची. हा दे दे, दुसरा दे दे. आजो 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 आजो, जाओ, दे रे, दुसरा वाला दे रे. ओके, दूर जाना है, कपड़े नहीं बोल के. जा, हे द्या, ते दुसरं द्यावं तिला. तर तुमची नेम प्लेट आहे ना मागे, ते द्या.
काय केलं याच्या खाली?
हा
दात दात.
हे आपले घालायचे कपडे बाहेरच ठेवून ती पर्स घेऊ आकाशीवाली म्हटलं.
मी चाललो आंघोळीला.
तर इथे बघा फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना, तर कालच्या व्हिडिओमधलाच आहे. म्हणजे मी पूर्ण व्हिडिओ केली होती, त्या व्हिडिओमध्ये मी जॉईन करणार होती, पण आई गावाला गेली ना, तो एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. नसेल बघला तर नक्की बघून घ्या, खूप छान असा आहे. तर हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता, त्याच्यामुळे ना मी हा व्हिडिओ स्पेशल करत आहे. तर सो थोडं व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार नाही कुठून स्टार्ट एंड झालं ते.
तर इथे बघा आमची ना बॅग अशी पॅक करून झाली, म्हणजे अर्धी पॅक झालेली आहे. तर बघू शकता, जेव्हा आपल्यासोबत छोटं बाळ असते तेव्हा आपल्याला किती गोष्टी कॅरी करायला लागते. तर बघा, हा कप्पा तर तिच्याच कपड्याने भरलेला आहे, कारण की ते 8 दिवसासाठी जा तू की 2 दिवसासाठी की 1 दिवसासाठी जा, पण जे आपल्याला घ्यायचं आहे ते घ्याच लागते. जास्त करून इथे प्रिशाचे कपडे आहे, कारण की प्रिशा केव्हा काय करेल ते काही सांगता येत नाही, त्याच्यासाठी इथे प्रिशाचे कपडे मी जास्त घेतलेले आहे. तर चला मग आता प्रिशाचे कपडे मी पॅक करून घेते. तर इथे बघा या छोट्याशा डब्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रुट्स वगैरे घेत असते. आम्ही कुठेही बाहेर गेलो ना तर प्रिशासाठी मी असं काही घेत असते, कारण की ती मध्येच हे दे ते दे बोलते, त्याच्यासाठी मग मी इथे ही ड्रायफ्रुट्सचा बॉक्ससुद्धा घेतलेला आहे. आणि हा मी म्हणत होती की प्रिशानं केव्हा काय करेल ते काही सांगता येत नाही, कारण की ती म्हणजे उलटी करते, कारण की जास्त प्रवास असेल तर मग कपडे कधी भरते, मग त्याच्यासाठी तिचेवाले एक्स्ट्राचे कपडे घ्यावेच लागणार आहे. म्हणून मग ते कामी येवो किंवा नसो, ते म्हणतात ना भूक नसो पण शिदोरी असो, त्याच्यासाठीच ना मी इथे तिचे सगळे कपडे घेतलेले आहे, सगळे म्हणजे जेवढे लागते तेवढे एक्स्ट्राचे थोडेसे. तर चला मग मी पटापट बॅग पॅक करून घेते आणि बोलते. आता वाजलेले आहे रात्रीचे 10 आणि उद्या सकाळी उठायचं सुद्धा आहे. तर चला मग आता मी जाऊ द्या, मग व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते, कारण की हे पॅक झालेलेच आहे जवळपास. आता मग मी फ्रेश वगैरे होते आणि मग आम्ही झोपून जाईल. तर भेटला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल. हा, आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि तुमचे कमेंटसुद्धा मला कळवा. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
Audio Jungle. Audio Jungle.